शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी aniket Shelke तुम्हा सर्वांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. सध्या बऱ्यापैकी शेतकऱ्यांची कापूस अशा अवस्थेमध्ये आहे की कपाशीला पाते वगैरे लागणं किंवा काही खाली बोंड वगैरे लागणं त्यामध्ये सध्या चालू आहे. आणि अशा स्टेजमध्ये आपण कपाशीला तिसरी फवारणी कोणती घ्यायची, बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट्स येत होत्या, आज हेच त्यामध्ये जाणून घेणार आहोत. तिसरी फवारणी घेत असताना तुमचे जास्तीत जास्त पाते कसे वाढेल, तुमच्या पात्यांची गळ कशी थांबल आणि जास्त दिवस रस शोषणाऱ्या कीटकांवरती नियंत्रण कसं राहील, या दृष्टिकोनातून मी तुम्हाला आज फवारणीचं कॉम्बिनेशन सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. आता शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तिसरी फवारणी असते अशा वेळेस आपल्याला पाते काही लागलेले असतात, काही पाते त्यामध्ये फुलामध्ये असतात, म्हणजे पाते आपले फुलत पण असतात. आणि अशा वेळेस बऱ्यापैकी आपले काही जे बोंडाळीचे कीटक वगैरे असतात ते त्यामध्ये अंडे वगैरे घालत असतात किंवा इतरही काही कीटक असतात हे अंडे वगैरे घालत असतात. मग अशा वेळेस आपल्याला अंडी नाशक आणि रस शोषणारे कीटक असं दोन्हींवरती सुद्धा नियंत्रण मिळवणं अतिशय गरजेचं असतं. अनेक वेळेस आपल्याला त्यामध्ये रस शोषणाऱ्या कीटकांसाठी वेगळे कीटकनाशक वापरावं लागतं किंवा अंडीसाठी त्यामध्ये वेगळे कीटकनाशक वापरावं लागतं, याच्यामुळे आपला खर्च वाढला जातो. पण मी तुम्हाला आज असे काही कीटकनाशक सांगणार आहे हे दोन्हीसाठी काम करेल. तुमच्या कापूस पिकावरती काही छोटीशी आळी असेल तिच्यावरती नियंत्रण मिळवून देतील, प्लस अंडीनाशक म्हणून सुद्धा हे कीटकनाशक त्यामध्ये काम करतील आणि प्लस रस शोषणाऱ्या कीटकांवरती सुद्धा जास्त दिवस हे कीटकनाशक त्यामध्ये मदत मिळवून देणार आहे. तर यासाठी तुम्ही वापरत असताना जे आदामा कंपनीचं ट्रॅसिड येतं याचा त्यामध्ये वापर करू शकता. या आळीसाठी पण काम करतं, अंडीनाशक म्हणून पण काम करतं आणि रस शोषणाऱ्या कीटकांवरती दीर्घकाळ त्यामध्ये नियंत्रण मिळवून देतं. 15 लिटरच्या पंपासाठी 30 ml आहे, याचा एक वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो एक व्ही मानेल हे सुद्धा एक कीटकनाशक असं आहे की हे अंडीनाशकही काम करतं, रस शोषणाऱ्या कीटकांवरती देखील नियंत्रण मिळवून देतं आणि प्लस आळीसाठी पण कंट्रोल आपल्याला पाहायला मिळतं. याचा वापर करत असताना 15 लिटरच्या पंपासाठी त्यामध्ये 30 ml आहे. किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही UPLचं जे अपाची म्हणून कीटकनाशक येतं त्याचा देखील वापर करू शकता. ते वापरत असताना 20 ग्रॅम वापरायचं आहे. हे सांगितलेले जे 3 कीटकनाशक आहे याच्यापैकी कोणत्याही एकाचा कीटकनाशकाचा आपल्याला तिसऱ्या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. तसेच शेतकरी मित्रांनो जो काही मध्यंतरी सतत पाऊस वगैरे चालू होता आणि बुरशीजन्य रोग वगैरे आपल्या पिकावरती आलेले असेल, हे घालवण्यासाठी एखादं बुरशीनाशक घ्यायचं आहे. आणि वेळेस पातेगळ होण्याचं एक मेन कारण असतं ते म्हणजे की बुरशीजन्य रोग. तर यासाठी आपण वापरत असताना जे टिल्ट नावाचं बुरशीनाशक आहे हे वापरणार आहोत. याच्यामुळे काय होतं, एक छोटासा वाढीला त्यामध्ये ब्रेक मिळतो आणि जास्तीत जास्त पाती असेल फुटवा देखील वाढला जातो. तुमचं कंटिन्यू जास्त दिवस त्यामध्ये काही वाढ स्टॉप करत नाही. हा डोक्यातून त्यामध्ये पहिली गोष्ट प्रश्न असेल तर काढून टाका. एक अगदी 10 ते 12 दिवसासाठी वाढ स्टॉप करतं आणि पुन्हा त्यामध्ये तुमची वाढ चालू होते. यासाठी हे वापरत असताना 10 ml घ्यायचं आहे. आणि खास करून आपल्याला जास्तीत जास्त पाते कसे वाढेल, पात्यांची गळ कशी होणार नाही या दृष्टिकोनातून आपल्याला औषध वापरायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही वापरत असताना फ्लॉवर स्ट्रॉंग वर चमत्कार या जोडीचा देखील वापर करू शकता. ते वापरत असताना फ्लॉवर स्ट्रॉंग 30 ml आणि वर चमत्कार 5 ml. याच्यामुळे तुमचे पातींची गळ पण होणार नाही, पाते देखील वाढेल आणि फुटवा पण चालू राहील. तुम्हाला हे जर औषधं नाही मिळाले तर तुम्ही त्यामध्ये वापरत असताना जे फंटॅक प्लस येतं याचा देखील वापर करू शकता. फंटॅक प्लस वापरत असताना 20 ml घ्यायचा आहे आणि यासोबत आपल्याला बोरॉन 30 ग्रॅम घ्यायचा आहे. ही देखील त्यामध्ये दोन्ही एकत्र कॉम्बिनेशन करून कीटकनाशक बुरशीनाशक याचा देखील त्यामध्ये तुम्ही वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो अजून एक त्यामध्ये जरी हे नाही मिळालं तर अशा वेळेस शेतकरी मित्रांनो एक त्यामध्ये खास करून एक जी ग्रेड येते महाधनची फ्लावरिंग स्पेशल, ह्या ग्रेडचा जरी तुम्ही वापर केला तरी देखील चालेल. ही वापरत असताना आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 100 ग्रॅम वापरायचा आहे. इथे देखील तुम्हाला अतिशय चांगले त्यामध्ये रिझल्ट पाहायला मिळेल, याचा देखील वापर करू शकता. किंवा अजून एक ऑप्शन म्हणून मी तुम्हाला सांगतो, आदामा कंपनीचं फ्लॅमरिच हे सुद्धा अतिशय त्यामध्ये चांगलं काम करतं. याचा वापर करत असताना 30 ml घ्यायचा आहे आणि याच्यासोबत कॉम्बिनेशन मध्ये आपल्याला घेत असताना मायक्रोन्युट्रिएंट घ्यायचा आहे, चिलेटेड, हे त्यामध्ये 30 ग्रॅम घ्यायचा आहे. अशा प्रकारे सांगितलेले कोणतेही एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि हे ज्या काही टॉनिकच्या मी वेगवेगळ्या जोड्या सांगितलेल्या आहे यातली कोणतीही एक जोडी त्यामध्ये सिलेक्ट करा, तुम्हाला अतिशय चांगले रिझल्ट पाहायला मिळेल. अशा प्रकारे ही तिसरी फवारणी ज्यावेळेस पूर्ण तुमचं पीक पाते अवस्थेमध्ये असेल, म्हणजे 60-65 दिवसांचं असताना ही तिसरी फवारणी आपल्याला कापूस पिकासाठी घ्यायची आहे, याची तुम्हाला खूप चांगले रिझल्ट पाहायला मिळेल. आणि याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही काही तिसरी फवारणी घेतलेली असेल, दुसरे औषध काही वापरले असेल ते खाली नक्की कमेंट करा, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना पण ते औषधं माहीत पडेल. आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.